वरदरी व धमधमी येथे एडस जनजागृती अभियान संपन्न. मालेगाव तालुक्यातील वरदरी व धमधमी येथे SBI foundation आणि चाइल्ड सर्व्हिस इंडिया यांचे विद्यमाने वरदरी व धमधमी या गावामध्ये HIV AIDS विषयक जनजागृती उपक्रम राबविण्यात आला. यावेळी ग्रामस्थांना HIV एड्सची मूलभूत माहिती, रोगांचा प्रसार होण्याची कारणे, त्यावर उपाययोजना, पोस्टर, प्रत्यक्ष संवाद व उदाहरणाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जागरूकता वाढविण्यात आली. ह्या कार्यक्रमात मुख्य उद्देश म्हणजे एड्स संदर्भातील योग्य माहिती पोहोचविणे, नागरिकांचा गैरसमज दूर करणे, आरोग्यदायी वर्तन अंगीकरण्यासाठी प्रोत्साहन देणे. ह्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.